akole तालुक्यातील म्हाळदेवी गावचे सुपुत्र डॉक्टर पंकज भानुदास हासे हे मुंबई येथील पशुवैद्यकीय महाविद्यालय परळ इथं सहाय्यक प्राध्यापक पदावर काम करतात. त्यांना नागपूर येथील पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठाची पीएचडी पदवी महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. डॉक्टर पंकज यांचे राज्य व देशपातळीवर अनेक नियतकालिकांमध्ये शोध निबंध प्रसिद्ध झाले आहेत. दूरदर्शनवरील सह्याद्री वाहिनीवर त्यांचे पशुपालन विषयीचे अनेक कार्यक्रम प्रसारित झाले आहेत. तसंच तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाम फाउंडेशन या संस्थेमार्फत डॉक्टर पंकज यांना फार्मर कप दोन हजार चोवीस हा अवॉर्ड दिला जाणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्याबरोबरच डॉक्टर पंकज यांना जम्मू युनिव्हर्सिटीनं सुद्धा अवॉर्ड देऊन घोषित केलंय. अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी डॉक्टर पंकज हासे यांचं अभिनंदन केलंय. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा हा रिपोर्ट.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीईटीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता वसंत मार्केट, पहिला मजला, akole.